वैष्णवीचा हुंडाबळी हा महाराष्ट्रासाठी कलंक आहे. वैष्णवीची आत्महत्या नव्हे खून. वैष्णवीला न्याय कधी मिळणार हाही सवाल आता उपस्थित होतोय. तर वैष्णवीचा बळी हा महाराष्ट्रासाठी कलंक नव्हे का? पुण्यात राहत्या घरी वैष्णवी हगवणेंनी 16 मे रोजी गळफास लावून आत्महत्या केली. हुंड्यासाठी होणाऱ्या छळामुळे तिनं आत्महत्या केल्याचं समोर आल्यानंतर राज्यासह देशभरात संतापाची लाट उसळली. वैष्णवी आणि शशांकचा प्रेमविवाह पुण्यात थाटामाटात पार पडला होता. मात्र त्यानंतर वैष्णवीचा हगवणे कुटुंबियांकडून हुंड्यासाठी छळ होत होता. लग्नावेळी वैष्णवीच्या कुटुंबियांनी मुलाला 51 तोळे सोनं चांदीची भांडी आणि फॉर्च्युनर कार दिली होती. त्यानंतर हगवणे कुटुंबियांची हुंड्यासाठीची भूक काही भागली नाही, त्यामुळे त्यांनी वैष्णवीचा 2 कोटी हुंडा आणण्यासाठी छळ सुरू केला. तर छळ सहन होत नसल्यानं अखेर वैष्णवीनं घरी गळफास लावून आत्महत्या केली. त्यामुळे आता वैष्णवीला न्याय कधी मिळणार हाच खरा सवाल आहे. वैष्णवीला न्याय मिळावा यासाठी #justiceforvaishnavi Zee 24 तासनं ही मोहीम हाती घेतली आहे. वैष्णवीचा हुंडा बळी हा महाराष्ट्रासाठी खरं तर कलंकच आहे. वैष्णवीचा बळी हा महाराष्ट्रासाठी, वैष्णवीची आत्महत्या नव्हे खून झाल्याचा देखील आता यावेळी संतप्त नागरिकांकडून भावना येत आहेत. यावेळी स्वतः वैष्णवीचे वडील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपलं स्वागत आहे सर. वैष्णवीने याआधी तिच्याबरोबर जे काही होतंय तुमच्याबरोबर सांगितलं होतं की नव्हतं, किंवा तुम्हाला ही परिस्थिती कधी कळली?
मॅडम, आता मी आपल्या माध्यमातून बऱ्यापैकी प्रत्येक वेळोवेळी तेच सांगत आलोय, आजही तेच सांगतो की जे काही घडलंय ते माझ्या मुलीच्या बाबतीत वाईट घडलेलं आहे. माझ्या मुलीला हाल हाल करून मारण्यात आलेलं आहे. आता मीडियाने सगळ्या जनतेने पाहिलंय. आज 2 दिवस झाले बघतीये जनता की हे काय कसं झालं, का कारण कशामुळं केलं, हुंडा बळीची बळी पडली ती. हे मी 2 दिवस सातत्यानं वेगवेगळ्या माध्यमांना सांगतो.
नक्कीच सर, शेवटचं तुमचं वैष्णवीशी बोलणं कधी झालेलं होतं? नेमकं काय त्यावेळेला घडलं होतं ज्यावेळेला तुम्हाला कळलं वैष्णवीनं आत्महत्या केली?
नाही, 10 तारखेला माझ्या घरी आमच्या पुतण्याच्या लग्नाची सत्यनारायणची पूजा होती. 10 तारखेला ती संध्याकाळी 8 वाजता घरी आली पूजेला. त्यानंतर जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता. सकाळी ती उठून 7-7:30ला तिच्या मिस्टरांचा फोन आला. आम्ही सगळे रात्रभर झोपलेलो होतो. तीही रात्रभर जागे होतो, तीही जागीच होती. भंडाराचं जागरण गोंधळाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर आम्ही सकाळी 6 वाजता <clears throat> 5:30-6 वाजता आमच्याकडं जेजुरीचा खंडोबाचा नंगर तुटतो 5:30-6च्या वेळेला. मग ते हे झाल्यानंतर आम्ही आपलं आलो, झोपलो. पण तिला बाकी 7 वाजताच फोन आला की तू काय फोन आला, त्यांचं काय बोलणं आलं, पण ती निघून गेली घरी. ओला रिक्षा केली आणि गेली 8, 8:30, 9च्या वेळेला किंवा असं. मग मी झोपी होतो, त्यामुळे मला तेवढं काय एक्झॅक्ट सांगता येणार नाही. पण ती सकाळी गेली निघून.
अगदी.
त्यानंतर <clears throat> संध्याकाळचा एक व्हिडिओ कॉल आले की करायची, तेवढी बोलायची, बाळाला दाखवायची, बरं आहे का, बरं आहे, बस एवढंच. त्यानंतर 2-3 दिवस माझं काही संभाषण झालं नाही. लग्न कार्य गावात असल्यामुळे मी बाहेरच जायचं,
बर बर. जेव्हा वैष्णवीला हा सगळा त्रास होत होता तेव्हा अगदी तुम्ही वैष्णवीला जेव्हा हा सगळा त्रास होत होता, तिच्या कुटुंबियांकडून हुंड्याची मागणी केली जात होती, पैशांची मागणी केली जात होती, त्यावेळी तुम्ही पोलिसांशी संवाद साधला होता?
ते बोलणं तेवढं.
पोलिसांना तिचा हा होणारा त्रास सांगितलेला होता? तिच्या कुटुंबियांशी तुम्ही चर्चा केलेली होती का?
नाही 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 नाही. तिच्या कुटुंबाशी एकदा चर्चा झाली आमची.
हां.
तिच्या कुटुंबाशी एकदा झाली. ती चर्चा अशी झाली आणि 2-2.5 महिन्यापूर्वी की तिला तिच्या नंदेने मारझोड केली होती, म्हणजे चांगलीच मारली होती.
हं.
आता ते सगळं स्वरूप मी सांगत नाही आहे, पण मारली होती.
हं.
आणि सासू पण होती तिथं, तिचा नवरा पण होता. <clears throat> त्यानंतर मारलं आणि तिला माझ्या घरी आणून सोडलं. पण येता येता तिला खूप टॉर्चर केलं. टॉर्चर तर दर दिवसच करायचे, पण ती एवढं जास्त दररोज दररोज रोज रोज असं सांगत होती. पण आले की सांगायचीच ती की मला असं म्हणतात तसं म्हणतात. मग त्या दिवशी मारल्यानंतर ती घरी आली. घरी आल्यानंतर मग त्यावेळेस बाकी मी त्यांच्या नंदेच्या पण पाय धरले, सासूचे पाय धरले. म्हणलं काय माझ्या मुलीचं चुकत असेल तर मी तुमची पाय धरून माफी मागतो. हुड मुलगी आहे माझी, मॅच्युअर एवढी 11, 21, 22 वर्षाची मुलगी आहे, असं करू नका, समजून घ्या, तुम्हाला लेक आहे, असं काय थोडंसं मी बोललो त्यांच्याशी. त्यांना सांगितलं, ते म्हणले ठीक आहे, मी आता काही घेऊन जात नाही, तुम्ही तुमचं राहू द्या इथं. ठीक आहे म्हणलं. मग 2 दिवसांनी 2-3 दिवस गेले. 2-3 दिवसानंतर मग
हं.
आम्ही काय केलं की तिला दोन गोष्टी समजवण्याचा प्रयत्न केला की दीदी जर काही झालं असेल चुकत, त्या नंदेचा आमच्या भाऊ मला मीटिंग घ्यायची, तुम्ही या. पण तो येताना फक्त तुम्ही दोघी, तिचे मम्मी पप्पा आणि तुम्हीच या, आमचे दोन भाऊ. मी म्हणलं असं का? मग मी 2 दिवसांनी, 2 दिवस 4 दिवस जाऊन दिले आणि 5-6 दिवसांनी आमची पूर्ण फॅमिली नेली. माझे वडील, माझे दोन काका, माझे मोठ्या काकाचे दोन्ही सुना, त्यांचा मुलगा, नातू, आम्ही सगळेच ऑल आमची जॉईंट फॅमिली आहे. 20 एक लोक आमच्या घरात, 20-25 लोक जॉईंट फॅमिली आहेत आमची. आमची सगळी फॅमिली गेली. गेल्यानंतर तिथं तिच्यावरतीच त्यांनी उलटा आक्षेप घेतला की ही असं असं म्हणते, तसं तसं म्हणते. त्यावेळी तिने त्या बाळाची शपथ घेतली की माझ्या बाळा शपथ मी असं बोललो नाही ते. मी म्हणलं ह्या असल्या गोष्टीवरून जर तुम्ही तिला, मग ते झालं, म्हणजे आमची चर्चा झाली, सगळं झालं. आणि त्यानंतर मी तिथं काही त्या ठेवली नाही, घरी घेऊन आलो.
हां.
घरी घेऊन आल्यानंतर एक 2-4 दिवसांनी तिला माझ्या भावाने समजून सांगितलं की अरे होतात भांडणं, चालतं, बोलले तर बोलले, नाही बोलले का नाही बोलले तर बोलले, ते म्हणतात ना बोलली, ठीक आहे, माफी माग त्यांची. मग ते झालं असं तिला दोन गोष्टी समजवल्या काकांनी, तिच्या काकांनी, आणि तिला सांगितलं की बाळाकडे बघून आता बाळ झाले, आता 5-6 महिन्याचं झाले, सुधरण गोष्ट होईल, चांगलं होईल बाळाकडे बघून. मग असं म्हणून तिला दोन गोष्टी समजून पाठवून दिल्या.
बरं सर, अगदी तुम्ही अगदी हां सर, तुम्ही म्हणालात की वैष्णवीच्या नंदेंनी तिला मारहाण केलेली होती आणि त्यावेळेला तुम्ही तिला घरी घेऊन गेला होतात.
तेवढं तिला आत्ता लेटेस्ट 2-2.5 महिन्यापूर्वी ते मारलं. आणि त्याला
मात्र या सगळ्या दरम्यान एक मुलगी म्हणून मला खूप प्रश्न पडतो, तिला एवढी मारहाण झालेली होती, तुम्हाला तेव्हाही असं नाही वाटलं की त्या कुटुंबियांच्या विरोधात तक्रार दाखल केली पाहिजे होती तेव्हाच?
मारहाण एकदाच नाही, एकदाच मारहाण नाही, तक्रार दाखल करण्यासारखं तिला टोचून बोलणं हे ते करणं, पण ती अगदीच तिला आता मुलगा झालं होतं त्यावेळेस, एवढं पहिलं टॉर्चर करून करून, पण आता मुलगा ज्यावेळी प्रेग्नंट राहिली, प्रेग्नंट राहिल्यानंतर मला वाटलं की आता हे असं कशाला करायचं, काय गोष्टी काय का म्हणून करायचं, हा ती प्रेग्नंट नसती काही अशा काही गोष्टी आहेत, पण प्रेग्नंट राहिली, प्रेग्नंट झाल्यानंतर परत तिला मुलगा झाला, मग मी कुठल्या गोष्टीत हे करायचं होतं, म्हणून मी काय ते तिलाच दोन गोष्टी चल झाले चुकतं होऊ दे, त्यांच्याकडून चुकतंय का तुझ्याकडून चुकतंय मला काय माहीत नाही, पण जाऊ दे जाऊ दे म्हणून, आणि गावच्या इज्जतीसाठी मी कुठं काही पोबाटा करत बसलो नाही. ही माझी चूक झाली की मी वेळच्या वेळेला जर हे झालं असतं तर आज माझी मुलगी थांबली.
निश्चितच सर, जेव्हा तुम्ही तिच्या कुटुंबियांना या सगळ्याचा जाब विचारला होता, तुम्ही आता म्हणालात त्याप्रमाणे की तुम्ही वैष्णवीलाच माफी मागायला लावली आणि पुन्हा तिला नव्यानं संसार कर बाई असं म्हणून तिला पुन्हा त्या कुटुंबियांकडे तुम्ही पाठवलं. त्यानंतरही वैष्णवीने तिच्या मनातली आपबीती किंवा तिला होणारा त्रास तिच्या मैत्रिणींना सांगितला. वैष्णवीने तिच्या आईशी कधी या सगळ्या गोष्टींवर संवाद साधलेला होता?
आईशी बोलत असणार ना, ती बोलत होती किंवा बोलत असेल. एकदा आली तर नसेल सांगत, दुसऱ्यांदा आली तर सांगत असेल. पण तिला त्रास होता हे मलाही माहिती होतं की तिला टॉर्चर करतात, बोलतात, हे मलाही थोडं कल्पना होती. पण तिच्या सुखासाठी मी ती असं म्हणायला लागले की मी म्हणायचो, मी तिला विचारायचो की बाळा, मला ती फॅमिली पसंत नव्हती, तुझ्या पसंतीने तू निवड केली आणि निवड केल्यानंतर मी आता चाललंय ना चांगलं होतंय ना, होतंय ना, थोडं नवीन नवीन कर सण कर सण असं म्हणून मग तिला वाटलं की माझी चॉईस आहे, पप्पा असं म्हणतात.
तिला होणार
मग असं ह्या हिशोबाने ती काही मला जास्त बोलत नव्हती.
सर, एक महत्वाचा प्रश्न आता या अगदी
तिच्या आईशी बोलायची की बाबा असं असं होतं, तसं तसं होतं.
त्या कुटुंबियांनी बैलांचा वाढदिवस साजरा केला आणि बैलांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांनी गौतमी पाटीलचा नृत्याचा कार्यक्रम केला आणि त्याच घरात महिलांसोबत असा छळ होत होता. तुम्हाला असं कधीच वाटलं नाही की तुम्ही कुणाशी या सगळ्यावर, या तिच्या होणाऱ्या त्रासावर बोलावं किंवा पोलिसांशी संवाद साधावा?
मॅडम, ती राजकारणी लोक आहेत, त्यांच्या दोन्ही मुलांना कमरेला घोडे लावलेले असतात, पिस्तूल लावून फिरतात. माझी तेवढी ताकद नाही आहे. मी सरळ आणि साधा, माझ्याकडे पाहिल्यानंतर तुम्ही समजून घ्या काय घ्यायचं ते. पण माझी त्यांच्याशी लढण्याची ऐपत नव्हती,
अगदी.
म्हणून त्यांना घाबरून काही गोष्टी मी पुढचं पाऊल उचललं नाही.
सर, या सगळ्यात महत्वाचा प्रश्न की वैष्णवी जेव्हा तिच्या मैत्रिणीशी बोलत होती ना, तेव्हा तिने मनातलं खूप सांगितलं होतं की हे साधं नाहीये ग, फार अवघड आहे हे सगळं जगणं. तिने घटस्फोट दिला असता तर तुम्ही तिच्या पाठीशी उभे राहिला असतात का?
100%, 100%, 1001% मी तिला सांभाळले असते. तेवढी माझ्यात ऐपत आहे. ऐपत म्हणण्यापेक्षा माझी मुलगी आहे, कर्तव्य माझं आणि कामही माझंच आहे, मी तेही केलं असतं. आणि आजही ते मुलाचं सांभाळ करण्याचं मी आज हे आपल्या मीडियाच्या माध्यमातून जेवढं केलं बाळासाठी, हे बाळाला सांभाळायची माझी क्षमता आहे ना.
सर, वैष्णवी घरी येत जात होती, माहेरी येत होती, पण ती प्रत्येकाला, आईला किंवा तुम्हाला त्रासाबद्दल जास्त सांगत नव्हती. कधीच तुम्हाला असं वाटलं नाही की तिला विचारावं की तुला काय त्रास होतोय आणि तुझा नेमका पुढचा विचार काय आहे?
नाही नाही, ती असं खुलून असं बोललीच नाही कधी की मला असं करायचंय तसं करायचंय, मला सोडून द्यायचंय, या गोष्टीपर्यंत ती गेलीच नाही ना. फक्त ती काय म्हणायची आले की पप्पा, तिच्या मम्मीलाही म्हणायची कधी कधी, मलाही म्हणायची की पप्पा पैसे असेल तर द्या जरा, पैसे असेल तर द्या, लागतात, कशाला लागतात काय ते विचारल्यानंतर ती थोडी उडत उडत उत्तर द्यायची, द्या ना, तुम्ही देणार आहे का नाही एवढं ते द्यायचं. मी आपलं पैसे मागितले की थोडं नेहमीच देत होतो, अगोदरही देत होतो, लहानपणी म्हणजे कॉलेजला असतानाही पैसे द्यायचो तिला खर्चायला पॉकेट मनी म्हणून. पण ते ह्या गोष्टीला तिने नंतर नंतर माझ्या लक्षात आलं की हे लोक आता आपल्याला, पण आमच्या लक्षात केव्हा आलं की ज्या वेळेस गौरी त्यांनी चांदीच्या मागितल्या तिथनं पुढं आमच्या डोक्यात जास्त शिरलं की हे काहीतरी वेगळं चाललेलं आहे.
अगदीच सर, तुमच्या या वेदनेत आम्ही तुमच्यासोबत आहे. तुम्हाला होणारा खरं तर त्रास आज आम्हाला कळतोय. मात्र या निमित्तानं राज्यभरातल्या मुलींच्या वडिलांना तुम्ही काय आवाहन कराल?
आता मुलींच्या वडिलांना आवाहन करण्याआधी मी स्वतः एक चूक केलेली आहे. मी महाराष्ट्रातल्या अनेक वडिलांना काय सांगणार मी?
बरं, मुलींना काय, हा,
मला जर एवढं असं हे करून मला गुंतवून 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 मला ताब्यात घेतलं अशा फॅमिलीने. पहिले माझ्या मुलीच्या मागे फिरणं, तिच्याशी संबंध लगट करणं, तिच्याशी प्रेम संबंध हे करणं, त्यानंतर माझ्या तिचे लग्न मोडणं, लग्न मोडल्यानंतर तिच्या बापाला त्यांच्या पाया पडायला भाग पाडणं आणि पाया पडायला भाग पाडून लग्न करायला भाग पाडणं, लग्न करायला भाग पाडल्यानंतर कुमकुम तिलकाचा कार्यक्रम करून घेणं, आपलंसं करून घेणं, त्याच्या बापाची इज्जत कशी घालवायची, घालवली तर घालवली, अर्ध गुंतून ठेवलं आणि नंतर पुढची मागणी केली. मागणी केली तर हे मीडियाद्वारे आपण सगळ्यांनी पाहिलं काय काय मागणी केली आणि मुलीच्या बापाने काय काय दिलं. मग ह्या अनेक महाराष्ट्रातल्या मुलींच्या बापांना मी काय सांगू इच्छितो?
वैष्णवी तिच्या मैत्रिणीशी अगदी वैष्णवी तिच्या मैत्रिणीशी बोलताना म्हटली होती की माझ्याकडून चूक झाली. त्यावेळेला तुम्ही म्हणालात की आम्ही तिला कायम तिचा त्रास समजून घ्यायचा प्रयत्न करत होतो, मात्र ती खुलून कुणाशी बोलत नव्हती. राज्यभरातल्या मुलींना तुम्ही काय आवाहन कराल?
मुलींना आव्हान एकच करेल की मुलींनो, तुम्ही ह्या ज्या गोष्टी पडता किंवा हे जे तुम्ही कॉलेजला जाता, शिक्षणासाठी जाता, शिक्षण घेता घेता तुम्ही असे काही वाईट प्रवृत्तीची पोरं असतात, असे काही गुंडवृत्तीची पोरं असतात, असे काही मुलींकडं वाईट भावनेने किंवा एखाद्याच्या प्रॉपर्टीकडे बघून मुलींना हे करणारी मुलं असतात, यांच्यापासून सावध राहा. कारण आणि जरी तुम्ही अशा काही गोष्टीला बळी पडलात तर बळी पडायच्या अगोदर त्याच्या हिस्ट्री, त्याचं बॅकग्राऊंड, तो काय वृत्तीचा आहे, त्याचे काय, तो आपल्या लायक आहे की नाही, हे सगळं पहा. आणि सगळं तुम्हाला जर डोकं लक्षात बसलं तर सुरुवातीला न संकोच करता, न कुठल्या वाईट गोष्टीचा विचार करता आपल्या आईवडिलांना सांगा, आईवडिलांचे विचार घ्या, आईवडिलांचे सल्ले घ्या आणि मगच पुढचं पाऊल टाका. नाही तर तुमची दुसरी Vaishnavi Vaishnavi होईल.
अगदी.
एवढंच मला यातून मुलींना सांगायचं. मला जे यातना झाल्यात, मी जे दुःख भोगतोय ते इतर मुलींच्या बापांना होऊ नये अशी मुलींना माझी कळकळीची विनंती आहे.
धन्यवाद सर, तुम्ही काळजी घ्या, तुमच्या कुटुंबियांची काळजी घ्या. नक्कीच राज्यातल्या मुलींपर्यंत तुमचं हे आवाहन पोहोचलेलं असेल. एकूणच आपण पाहिलेलं आहे की वैष्णवीचे वडील स्वतः Zee 24 तास बरोबर जोडलेले होते. इतरही बातम्यांचा आढावा आपण घेतच राहणार आहोत. तुर्तास वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. नमस्कार.